अरे बंद कर.
Hello guys, welcome back to Pritul Vlog zero seven. आणि आम्ही आज चाललो आहे लोणावळ्याला आणि तिकडे गेल्यानंतर कुठे जायचं आहे ते अजून डिसायडेड नाही. बघूयात कुठे जाणार आहोत. ही आहे यशस्वी आणि काय बोलतोस?
लग्न करायचं पोरगा असेल तर सांगा. तिचं लग्न करायचं पोरगा असेल तर सांगा कुठं.
<laughs> सो
त्याला काय काम नाही, लवकर घालवायला निघाला मला इथे.
म्हणून काय बोलतेस? नवी मुंबईमधला मुलगा पाहिजे.
पोर पोरगा नवीन मुंबईला पाहिजे. मीच टाकलं नाही रे ना.
काय रे, वडापाव घेऊन आलास?
टाकायला लागला
काय बोलतोस का? तुला पण घे आणि मला पण दे.
गरम गरम.
पाव काय असे दिला नाही झाला, तुझे बघून नाही येत वाटतं.
हो.
वडा चांगला आहे. Spotify on Spotify.
अरे
Okay, asking Spotify to play Satisfy.
तर आम्ही इथे वेट करतोय आता अजयच्या होणाऱ्या बायकोसाठी.
Can you wait for a minute?
सो बघूयात. सो आम्ही आता चाललोय लोहगडला आणि अजयची होणारी बायको पण आली.
नाही नाही, जेवणारी मेवणी.
यशस्वीला कोपच्यात बसवली, अजय पण कोपच्यातच बसलाय. सो बघूयात.
अजय पहिले पुढे बसलेला, पण नंतर आम्हाला होतं मी मागे बसलो. बोललो ठीक आहे बस.
तर आपण आता जाऊयात आणि तुम्हाला एंटायर ब्लॉगमध्ये समजेलच की लोहगडवर काय काय आहे.
आणि आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर द्या, अजय मागे का बसला?
अब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
सो आम्ही इकडे आलोय आता. ही गँग आहे आमच्यासोबत
कुठं आलो आपण? कुठं आलो आपण आता मला माहित नाही कुठं आलो सांग.
लोहगडच्या पायथ्याशी. सो तो चालत चालत जरा वर जायचं आम्हाला. बघूयात काय विषय ते. एवढं गड चढायचं आहे, अतुल चढणार आहे.
सो आम्ही इकडे आलोय आता आणि आमची ट्रेकिंग स्टार्ट होणार आहे. तर बघूयात काय त्याची हवा कुठे गुल होणार आहे. <laughs> काय काय खायला पण आहे, आम्ही नंतर खाऊ. ह्याला जास्त घाई आहे अतुलला पुढे पुढे जायचं.
हा
हो भाई, छास प्यायचं तुला?
छास छास छास. आता नंतर पिणार.
अरे मी
हुशार आहे तुमच्यासारखे येडे नाही. त्यांना का तू स्वतः समजतेस की काय?
काय संबंध, कधी कधी लोकांच्या अंगावर जाते.
हा इथं तुफान गर्दी एकदम, कमीच गर्दी आहे ना आज.
रुपये तिकीट आहे पर पर्सन.
पंचवीस रुपये तिकीट आहे. प्रियंका पन्नास रुपये भरलेत.
का
तुला वेळ लागला म्हणून चढून हवा टाईट झाला याची.
ती झाली आहे कधी?
त्यांची पण झाली. माझी तर उचलून घ्यायला पाहिजे.
जेजुरीला आलाय का?
कलरफुल.
दमलेली आहे प्रियंका एवढ्यातच है ना का? काय का दमलीस? एवढ्या दमलीस?
हो
तुला बोलतो व्यायाम कर. अजय कुठं राहिला? जगाच्या मागून अजय. प्रियंकाचे फेवरेट. हा प्रियंका, हे बघ, हे पुढं बघ, हे बघ.
चालता येत नाही ते येतच नाही.
चला, हळूहळू येतोय. नाही, आम्ही आलेलो आहोत वर आणि प्रियंका एकदम फ्रेश आहे.
थकली आहे रे.
झाला, इथेच बसले.
हा, अर्धा तास वाट बघ.
मग एक तास.
पाच मिनिटं झाले, पाच.
हा, खोटाडे. किती मिनिटं आले का? वीस मिनिटं आले की नाही? हो आहे ना, एक तास नाही, अर्धा तास झाला.
एक तास झाला बसलो इथे.
खोटाडे. सभागृह कुठे भारी आहे का? बायको खाली आहे, बायकोवर जा. ए भाई, घेऊन ये तिकडनं जा.
कडून शिक जरा.
नाही, नाही आणणार.
आम्हाला नाही काढायचं जरा.
पहिले बायकोला घेऊन ये.
ए, तुम्ही कुठे चाललायत? गार्डन मध्ये आलात काय?
अरे नाही, हिला चक्कर येते बिचारीला. सेन्सिटिव्ह. बघायला लागेल. तू कदाचित इथनं समोर दिसतो बघ, दाखव.
तिकडे.
ते काय? अजय आणि अजयचे मित्र. अजय, तुझी लँग्वेज समजते ना?
अतुल पण आहे.
फोन बिन ओढ्यावर अटक करायला तयार होते.
माकडांचं इकडे काय चाललंय?
अजय आणि अजयचा भाऊ, अजयचे मित्र. हे टिंबकटू काय म्हणतात?
फायनली प्रियंका दमल्यामुळे आम्ही सगळेजण बसलेलो आहोत.
आणि
चिप्स खाणार. चिप्स कुठे आहेत? चिप्स घे भाई, चिप्स. चिंतन मनन करण्यासाठी बसलोय. हे पण फोडा, ते पण फोडा, सगळं फोडा. तो एक ब्ल्यू वाला दे इकडं.
हे तो पंजाबी तडकावाला आहे ना, तो पण ते पंजाबी तडका.
पंजाबी तडका कुठे? पंजाबी तडका दे. कुठला? तो दे पंजाबी तडका. सगळ्याचं का रे? बोले I love you. तुझ्या केसात बोलू का?
माय माय.
फुल बघ किती मोठं आहे.
पूजा केली, पूजा केली, प्रियंकाची पूजा केली.
तुझी करू काय? आरामात आरामात येत आहेत. आज सोडून आलं बघ तिला.
अरे बायकोला घेऊन ये.
तिला घेऊन ये.
माझ्यापेक्षा चांगलीच आहे, पास आहे ती.
म्हणजे तुला तिची गरज आहे. चलो let's go. आम्ही निघालोय.
आम्ही निघालो आहोत. प्रियंका आमचं नेतृत्व करतात है ना प्रियंका? तू लीडर आहेस ना जाताना, उतरताना लीडर आहेस ना?
चलो
हा,
चालतंय. मी त्यांना बोललेली टायगर पॉइंटला जाऊ.
जायचंय ना? जायचंय दुकाना तिकडेच जायचं.
आम्ही आता इथे लिंबू सरबत प्यायला थांबलोय लोहगडच्या पायथ्याशी.
हम्म. मस्त आहे लिंबू आणि छान आहे.
संपले. कैरी खाते. नको त्याला जास्त मसाला लागेल.
आम्ही तिकडे त्याला
तर आम्ही आता मॅप्रो गार्डनला चाललोय, लोणावळ्याच्या, महाबळेश्वरच्या नाही.
I am so tired. पण चार पिढ्या.
आणि आम्ही इथे आता पोचू, पण इथे खूपच गर्दी आहे.
संडे आहे लोणावळा आणि संडे.
तर आम्ही बरीच लांब गाडी लावली आहे, कारण इकडे सगळीकडे फुल आहे, त्याच्यामुळे बरी बरीच लांब गाडी लावून आम्ही आता मॅप्रो गार्डनच्या इथे चालत चालत चाललोय. ही एक टिमकी गँग आहे आमची. इथे आलो आता जरा खायला प्यायला बघूयात. खायचे चार्जिंग सेंटर पण आहे,
पचका होणार वाटतं आमचा.
बघूयात जरा आतमध्ये जाऊन काय विषय आहे नक्की. आता काय वाटत तर नाही,
बराच वेळ लागणार, गाड्या बऱ्याच आहेत.
बघूयात काय ते. हम्म We are at Mapro आणि इथे लोक फ्रेशली बेक्ड पिझ्झा देतात. आणि इथं खूपच गर्दी आहे, प्रचंड गर्दी. काय टाइम लागेल काय?
काय करतोय एवढा वेळ? काय चाललं तुझं? करतोय काय एवढा वेळ?
तुमचं अजून होत आहे, भट्टीत बनवत तुम्ही
चारशे चारशे नंबर बाकी आहे.
काय? फायनली आमचा पिझ्झा आलेला आहे.
एक दीड तासानंतर, एक तासानंतर हात धुवायला गेली.
ही यशस्वी गेली कुठे? चिली फ्लेक्स आणायला गेली.
तिथनं काढून घ्यायचा प्रॉपर.
सो आमचं खाऊन झालं आणि आम्ही निघालोय.
इथे असे कुत्रे भारी असतात.
आता आम्ही इथून चाललोय.
आणि इकडे लहान मुलांसाठी असं शॉपिंग चालू आहे. सामने देखो.
भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं?
ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज रोज नहाए या बाल भिगो के ये बुद्धू बनाए हमें ये सारे तारे टिमटिमा।
आम्ही आता परत घरी जायला निघालो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर की आता आम्ही घरीच जाणार. सो हा ब्लॉग मी इथे एंड करते आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. बाय.